नमस्कार मंडळी, मी आकाश दडस Mahasanvad Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा अर्ज जे आहेत उमेदवारी मागं घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि माण तालुक्यात नेमकं काय घडलं हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माण तालुक्यामध्ये महत्त्वाच्या एक दोन गोष्टी घडल्या ते तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. आंधळी गणामध्ये अर्जुन काळे हे बिनविरोध सदस्य म्हणून निवडून आले. त्यांच्या विरोधातले जे सदस्य होते, उमेदवार होते, त्यांनी सर्वांनी माघार घेतल्यामुळे अर्जुन काळे हे भाजपचे उमेदवार होते आणि ते बिनविरोध सदस्य निवडून आले. दुसरी धक्कादायक बातमी घडली म्हणजे आंधळी गटामध्ये राष्ट्रवादीचे एबी फॉर्मवर योगिता दादा दडस या एबी फॉर्मवर उभ्या होता, त्यांनी देखील माघार घेतलेली आहे आणि ते माघार घेतल्यामुळे तिथं जी लढाई आहे आंधळी गटात त्या शेखर गोरे यांच्या पत्नी सोनालीताई गोरे आणि मलवडीच्या सरपंच दीपाली जगदाळे यांच्यामध्ये फाईट होणार आहे. तर हे सगळं आपण सगळं जाणून घेऊया. तर आता गटामध्ये काय काय घडतंय, कोण कोण गटाचे उमेदवार आहेत हे सगळं पहिल्यांदा जाणून घेऊया. माण तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषद गट आहेत. पहिला गट आहे आंधळी, दुसरा गट आहे बिदाल, तिसरा गट आहे मार्डी, चौथा गट आहे गोंदवले बुद्रुक आणि पाचवा गट आहे कुकुडवाड. असे पाच गट आहेत आणि दहा पंचायत समितीचे गण आहेत. तर गटामध्ये काय घडतंय हे आपण पहिल्यांदा एका एका गटाचं तुम्हाला एका मिनिटात सविस्तर सांगतो. आंधळी गटामध्ये जी लढत आहे ती दुरंगी लढत आहे. आता जी लढत आहे एबी फॉर्म, भाजपच्या एबी फॉर्मवर सोनाली शेखर गोरे या उभे आहेत, त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार आहेत दीपाली गणेश जगदाळे यांच्यामध्ये दुरंगी लढत होणार आहे आणि ही जबरदस्त फाईट आंधळी गटामध्ये होती. त्याचसोबत बिदाल गटामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष, अजितदादांची राष्ट्रवादी आणि इतर पक्षांचे मिळून लताबाई शिवाजी बरकडे यांचं कबशी चिन्ह आहे आणि त्यांच्या विरोधात ज्या आहेत त्या अलका बाळकृष्ण जगदाळे या भाजपच्या एबी फॉर्मवर लढत आहे. इथं सुद्धा दुरंगी लढत होती. त्यासोबत मार्डी गटामध्ये पोळ विरुद्ध पोळ ही लढत होती. त्यामध्ये मनोज पोळ यांच्या पत्नी मनोज पोळ यांच्या पत्नी सोनाली पोळ या राष्ट्रवादीतून अजितदादांच्या गटातून उभे आहेत. त्यासोबत भारती पोळ ज्या आहेत त्या कमळ चिन्हावर उभे आहेत. या दोघे सख्या जावा जावा आहेत आणि यांच्यामध्ये पोळ विरुद्ध पोळ हा सामना जो आहे तो मार्डी गटामध्ये रंगतोय. आणि आता गोंदवले गणामध्ये एस सी समाजासाठी अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षण पडलं होतं, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीकडून शीतल रणपिसे या घड्याळ चिन्हावर आहेत आणि त्यासोबत सावित्री शिलवंत या कमळ चिन्हावर आहेत. इथं सुद्धा दुरंगी लढत होते. आणि महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह जो कुकुडवा गट समजला जातो तो म्हणजे कुकुडवाड गट आहेत आणि इथं सर्व राष्ट्रीय पक्षांचे उमेदवार आहेत. पहिल्यांदा आपण जाणून घ्या उमेदवार कोण कोण आहेत.
महेश करचे जे आहेत ते राष्ट्रीय काँग्रेसकडून आहेत, ते हात चिन्हावर आहेत. त्यासोबत प्रथमेश केंगार अर्थात बहुजन समाज पार्टी अर्थात बी एस पी या हत्ती चिन्हावर उभे आहेत. त्यासोबत एकनाथ शिंदेची शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर सुरेश गोरड आहेत. त्यासोबत अरुण गोरे या कमळ चिन्हावर उभे आहेत. त्यासोबत राष्ट्रवादी अजितदादा गटांच्या पक्षाकडून अनिल देसाई उभे आहेत. त्याचसोबत विशेष म्हणजे आम आदमी पार्टीचे सोहम शिर्के देखील या मैदानात उतरलेले आहेत झाडू या चिन्हावर. त्यासोबत अपक्ष गणेश काटकर आहेत, त्यांचं चिन्ह आहे कॅरम बोर्ड. आणि त्यासोबत ऋषिकेश शिलवंत यांचं चिन्ह आहे अंगठी. म्हणजे इथं सर्व इथं सर्व राष्ट्रीय पक्ष आणि तसेच दोन अपक्ष असे उमेदवार आहेत आणि सर्वात जी फाईट आहे ती कुकुडवाड गटामध्ये अनिल देसाई विरुद्ध अरुण गोरे अशी होणार आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष कुकुडवाड गटात कोण निवडून येईल याकडे लागले. म्हणजे माण तालुक्यातल्या पाचही जिल्हा परिषद गटामध्ये ही दुरंगी लढत होते. आमने सामने सगळ्या निवडणुका म्हणजे आमने सामने उमेदवार असल्यामुळे सगळं दुरंगी लढत होते. आणि यावेळेस प्रभाकर देशमुख यांनी योगिता दादा दडस यांच्यावर एबी फॉर्म दिला होता राष्ट्रवादीचा, तो ऐनवेळी त्यांनी माघार घेतल्यामुळे त्यांनी बी बी प्लॅन पण देखील ठेवला होता. तो म्हणजे गणेश जगदाळे यांच्या मलवडीच्या सरपंच आहेत दीपाली जगदाळे यांचा अपक्ष अर्ज असल्यामुळे इथली सीट जी आहे ती बिनविरोध होऊ शकली नाही. आणि या सगळ्या गोष्टी आहेत त्या आज दिवसभर घडल्या. आज खऱ्या अर्थाने अनेक अपक्ष उमेदवार आणि यांची चिन्ह देखील वाटप झाली. आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की गणामध्ये कोण उमेदवार आहेत, काय आहेत, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. तर आपण सर्वांनी Mahasanvad Marathi या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन धन्यवाद.